नमस्कार, आज आपण अचूक प्रमाण वापरून योग्य पद्धतीने अगदी कमी वेळात असा मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी अचूक प्रमाण मी इथे दाखवलेले आहे. तुमचा शिरा अजिबात बिघडणार नाही. जसा महाप्रसादमध्ये सत्यनारायणचा प्रसाद असतो शिरा तसाच सेम होतो. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी वाटीच्या प्रमाणात घेतलेले आहे. इथे मी ही छोटी वाटी वापरलेली आहे. ह्या वाटीने आपल्याला सव्वा वाटी असे प्रमाण वापरून आपल्याला सर्व पदार्थ घ्यायचे आहेत. आता इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तो आपण अशा पद्धतीने सव्वा वाटी घ्यायचा आहे. एकाच वाटी वापरून आपल्याला सगळे पदार्थ घ्यायचे आहेत. त्याच प्रमाणात सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी तूप घ्यायचे आहे. काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत इथे मी आणि एक केळ घ्यायचा आहे. जेव्हा आपण प्रसादाचा शिरा बनवतो तेव्हा केळ हे आवश्यक असतं, त्यामुळे तुम्ही केळाचा वापर नक्की करायचा आहे. केळाने जो आपला प्रसादाचा शिरा आहे त्याची चव छान येते. आता इथे कढईमध्ये ते तूप टाकलेले आहे, तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता हा जो आपला रवा आहे तो एकदम इथे बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रव्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. जर तुम्ही मोठा रवा घेतला, जाडसर रवा घेतला तर जो आपला शिरा आहे तो व्यवस्थित होत नाही, त्यामुळे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. आता त्यामध्येच मी इथे ड्रायफ्रूट टाकत आहे. ते आपण रवासोबतच सगळे ड्रायफ्रूट चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे वेगळं भाजायची गरज नाहीये. रवा भाजता भाजता त्याच्यासोबत आपले ड्रायफ्रूट्सही चांगले भाजले जातात. आता आपण छान तुपावर खमंग वास येईपर्यंत रवा चांगला भाजून घेऊया. गॅस एकदम मध्यम करून आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. ह्याला पाच ते सात मिनिटं लागतात हा रवा भाजायला. इथे पाहू शकता रवा आपला छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी जे आपण केळ घेतलेलं होतं ते असं कुस्करून घालायचं आहे आणि तेही आपण रव्यासोबत दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया. म्हणजे जो शिरा आहे आपला तो काळपट होत नाही, त्याच्यामुळे जेव्हा आपण रवा भाजतो तेव्हाच आपल्याला केळाही चांगल्या याच्यामध्ये भाजून घ्यायचं आणि जी केळाची चव आहे ती पूर्ण शिऱ्यामध्ये उतरते. आता हे छान भाजलेलं आहे. आता आपण तीन ते चार मिनिटं फक्त एकदम स्लो गॅस करून शिजवून देऊया. इथे मी सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने सव्वा वाटी आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. ही आता दुसरी वाटी म्हणजे सव्वा वाटी आपली झालेली आहे आणि त्याच वाटीने आपल्याला सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे. दूध आणि पाणी घालूनच हा शिरा बनवा, तरच जसं आपण प्रसादाचा शिरा खातो तीच चव येते. आता हे आपण चांगलं उकळून घेऊया. तोपर्यंत इकडे पाहूया आपला हा शिराही छान भाजलेला आहे. आता तो परत एकदा चांगला मिक्स करून घेऊया.
एकदम मऊ लुसलुशीत सुटसुटीत असा हा शिरा बनतो, अजिबात चिकट बनत नाही. ही जसं मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही बनवायचं आहे, म्हणजे तुमचा शिरा अजिबात चिकट होणार नाही. आता हा आपला रेडी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण दूध आणि पाणी चांगलं उकळून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. आणि हे दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला एकदम घालायचं नाहीये, तर थोडं थोडं करूनच आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे जो रवा आहे तो आपला चिकट बनत नाही, मऊ सुटसुटीत लुसलुशीत असा शिरा बनतो. त्याच्यामुळे थोडं थोडं करूनच आपल्याला दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला घा-, ओतत जायचं आहे. आता दुसऱ्यांदा मी ते घालत आहे आणि थोडंसं ते आपलं मिश्रण राहिलेलं आहे. आता हे पण छान मिक्स करून घेऊया. ही पद्धत तुम्ही वापरून कराल तर तुमचा शिरा अचूक आणि योग्य प्रकारेच बनेल. घरी आपल्या सत्यनारायणची पूजा असते तेव्हा आपण सव्वा किलोचा प्रसाद बनतो, तेव्हा हे सव्वाचे प्रमाण वापरून तुम्ही तो शिरा बनवू शकता. तुमचा शिरा अजिबात चुकणार नाही. आता जे उरलेलं दूध आहे ते सगळं मी घालून घेतलेलं आहे आणि हेही सर्व छान मिक्स करायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. वरून मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरने फ्लेवर छान येतो. आणि जे आपण सव्वा वाटी साखर घेतलेली होती ती घालायची. साखर नेहमी शेवटीच घालायची आहे, म्हणजे जो आपला शिरा आहे तो छान बनतो. आधी साखर घालायची नाहीये, जेव्हा सगळं होईल तेव्हाच आपल्याला साखर त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता ही साखर छान सगळी आपण मिक्स करून घेऊया आणि फक्त झाकून आता तीन मिनिटाला चांगली वाफ आणायची आहे, म्हणजे जो जे आपण साखर त्याच्यामध्ये घातलेली आहे ती छान त्याच्यामध्ये मुरली जाईल. आणि आता हा आपला शिरा रेडी झालेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. हा तुम्ही नैवेद्यासाठी दाखवू शकता. आता संकष्टी आलेली आहे, संकष्टीलाही तुम्ही याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा सत्यनारायणची पूजा असेल तर त्यामध्ये तुम्ही याचा नैवेद्य दाखवू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. आता आपण हा वाटीमध्ये काढून प्रसादाला ठेवून देऊया. आता इथे मी दाखवते तुम्हाला किती मस्त मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा बनलेला आहे. अजिबात चिकट झालेला नाही. Thanks for watching.